नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं आहे. तसेच मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. नुकताच मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे. झी मराठी वाहिनीने त्यांच्या अधिकृत अकाउंटवरून मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या मालिकेत रॉकीचा साखरपुडा आपल्याला पाहायला मिळणार आहे. साखरपुड्याला शिवा ही रॉकीला बाईकवरून घ्यायला जात असते, पण साखरपुड्याला जात असताना ट्रक बाईकला धडक देते व आपल्याला रॉकीचे निधन दाखवण्यात आलं आहे. पण प्रेक्षकांना हा ट्विस्ट बिलकुल आवडलेला नाही आहे. प्रेक्षक खूपच नाराज झालेले आहेत. प्रेक्षक म्हणताना दिसत आहेत की प्लीज असे काही दाखवू नका, आता रॉकीच्या निधनाचा सगळा आरोप शिवावर येणार, आणखी मालिका वाढवणार, अशा कमेंट प्रेक्षक करताना दिसत आहे. एकंदरीतच हा ट्विस्ट पाहून प्रेक्षक नाराज झालेले पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच आपल्याला रॉकीचं या मालिकेत निधन पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, तुमचं या मालिकेबद्दल काय मत आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.